नमस्कार मित्रांनो, सावळ्याची जणू सावली सव्वीस जानेवारी भागामध्ये सोम बबलू लपत छपत सारंगच्या रूममध्ये येतात. तो वॉशरूममध्ये बघून ते एक पुस्तक काढतात. बबलू असतो माफी मागण्याचे हजार प्रकार. ते आता जागा शोधायला लागतात, इथे ठेवायचं की तिथे. तेवढे त्यांना चावू लागते की सारंग बाहेर येतोय. ते पटकन टेबलवर पुस्तक ठेवतात आणि पडद्यामागे लपून बसतात. सारंग बाहेर येतो आणि आरशात बघत म्हणतो, सॉरी सावली. अरे यार, कसं सॉरी म्हणू मी? मी आता जातो आणि म्हणतो सावली सॉरी. नाही नाही, एवढं हळू म्हणायची पण काही गरज नाही. जातो आणि म्हणतो सॉरी सावली. तेवढे त्याचं लक्ष जातं त्या पुस्तकाकडे. तो असतो सॉरी म्हणायचे हजार प्रकार. त्याला आता कळून चुकतं. तो इकडे तिकडे बघतो तर पडद्याच्या मागे त्याला शूज दिसतात. तो म्हणतो, अरे यार, मला कोण सांगेल सॉरी कसं म्हणायचं? बबलू आणि सोम म्हणतात, आम्ही सांगतो ना. सोम पुस्तक मारायला लागतो, दोघं पण पळायला लागतात. आता तिघांची चांगलीच मस्ती चालू असते. बबलू म्हणतो, सोम अरे तू दादाच्या रूममध्ये काय करतोस? सोम म्हणतो, बबलू अरे तू काय करतोस? बबलू म्हणतो, काय झालं, सकाळी उठलो, आंघोळ केली, मग जाम भूक लागली, मग नाश्ता करण्यासाठी किचनमध्ये तर दादाच्या रूममध्ये आलो. सारंग म्हणतो, हा किचनच्या बाहेरच माझी खोली ना. बबलू म्हणतो, सोम तू इकडे कसा आला? तो म्हणतो, अरे तुला गुड मॉर्निंग करायचं होतं ना, तुझ्या मागे मागे आलो. दोघंजण एकमेकाला मिठी मारत गुड मॉर्निंग करतात. सारंग दोघांना पकडून म्हणतो गुड मॉर्निंग. तो त्यांना दोन्ही हाताने दाबत असतो. सोम म्हणतो सॉरी सॉरी, तुला माफी मागायची ना, त्यासाठी मदत करण्यासाठी आलो. सारंग म्हणतो, माझ्याकडे मार देण्याचे हजार प्रकारे दाखवू. आता उशी उचलतो, पुन्हा मस्ती चालू होते. दोघं पण पळून जातात. सारंग म्हणतो सॉरी तर म्हणावंच लागणार, आता जे होईल ते होईल, बोलूनच टाकतो. सावली म्हणते, सकुताई तो मसाले द्या, मी बारीक करून देते. ती मिक्सरजवळ जाते आणि सारंग किचनमध्ये येतो. सकुताई हसून म्हणते, सावली मी आलेचा. सारंग म्हणतो सावली, आणि सावली मिक्सर चालू करते. तो म्हणतो सावली सॉरी. ती म्हणते काय? तो म्हणतो अगं सॉरी. सावली मिक्सर बंद करून म्हणते, सारंग सर तुम्हाला काही बोलायचं आहे का? सारंग म्हणतो मसाला चांगला बारीक करा आणि निघून जातो. ती म्हणते अरे सारंग सरांना काहीतरी बोलायचं होतं ना? एकनाथ आणि कानू चाललेले असतात. एकनाथला आठवतं चंद्रकांतचं बोलणं, त्यांचं लग्न अशा परिस्थितीत झालं, त्यांना थोडा वेळ द्यायला हवा. कानू म्हणते काय झालं, कसला विचार करता? एकनाथ म्हणतो साऊचा. कानू म्हणते तिचा काय विचार करायचा, बघितलं ना सप्त्याला जावई बापू किती चांगले वागले आणि तिच्यासाठी गाडीचं दार उघडलं. त्यांच्यात नवरा बायकोचं नातं होऊ या न होऊ, पण ज्या पद्धतीने ते साऊचा आदर करतात ना ते लई भारी वाटते. माणूस म्हणून ते खूप चांगले आहेत.
एकनाथ म्हणतो, कानू तुम्ही बायका किती छान समजून घेता ना. भैरवी फोन करते. तिलोत्तमा म्हणते, हा भैरवी बोल ना. भैरवी म्हणते, काय नाही तिलोत्तमा, रात्री तुला कॉल करणार होते पण म्हटलं थोडा वेळ द्यावा. मग काय ठरवलं सावलीबद्दल? तिलोत्तमा म्हणते, मिळाली ना, दिली तिला परवानगी. तिलोत्तमा म्हणते, thank you. नंतर म्हणते, अरे thank you पण नाही ऐकलं, फोन बंद केला. तेवढ्यात तारा येऊन म्हणते, काय झालं मॉम? ती ती तारा तारा आनंदाची बातमी आहे, ते लोकांनी सावलीला परवानगी दिली. तारा म्हणते, वॉव मॉम तू ग्रेट आहेस. बरे म्हणते, चिट बी मेरी पट बी मेरी. ह्या लोकांना ना कात्रीत पकडणं खूप सोपं असतं. बघ ना आता तिलोत्तमा मेहेंदळे हिच्या मनाविरुद्ध सावली बाहेर पडणार, म्हणजे ती सावलीला लवकरच घराबाहेर काढणार. आता भिंतींना तडा जायला सुरुवात झाली आहे. आता हळूहळू ह्या भिंती पण अशा कोसळतील. एकदा की भिंती कोसळल्या छप्पर कोसळायला वेळ नाही लागणार. बिचाऱ्या सावली आणि सारंगचा असा नव्या नव्याने उमलायला लागलेला संसार गाडला जाईल. बट who cares? हसत म्हणते, हू केअर्स तारा. पण ताराला मात्र खूप वाईट वाटतं आणि धक्का पण बसतो, कारण ती सावलीबद्दल कुठेतरी हळवी असते आणि सोमवर तिचं प्रेम असतं. सावली तुळशीची पूजा करत असते आणि सारंग तिला खिडकीतून बघतो. सावली तुळशीला म्हणते, सारंग सरांचं त्यांच्या आईवर किती प्रेम आहे ना, हे बघून मला खूप छान वाटतं आणि दोघांचं नातं असंच टिकू दे. तेवढे सारंग पळत येतो. सावली म्हणते, सारंग सर काय झालं? तो म्हणतो, सावली काय आहे ना, ऐश्वर्या वहिनीने तुझं खूप मन दुखवलं, एवढंच काय तुला किचनमध्ये राहायला सांगितलं, तुला लादी पुसायला लावली. तो त्या सावलीसोबत काय काय वाईट घडलं हे सांगत असतो आणि म्हणतो, त्यामुळे मला. तेवढ्यात नील म्हणतो, सारंग अरे तू विसरला का आज मीटिंग आहे? सावली सॉरी हा, तुमच्या बोलण्यामध्ये मी व्यत्यय आणला. तो सारंगचा हात पकडतो आणि घेऊन जायला लागतो. सारंग म्हणतो, अरे मला सावलीसोबत बोलायचं. नील म्हणतो, नंतर बोल. अलका हलव्याचे दागिने एका ताटात ठेवत असते. तेवढ्यात जगन्नाथ येतो आणि म्हणतो, हे कोणासाठी आता? अलका म्हणते, आपल्या आयुष्यात दुसरं कोण आहे? आपली लेक सावली, तिच्यासाठी तिलोत्तमा तर काही करणार नाही आणि सारंगला पण वाण द्यायचा आहे. जगन्नाथ म्हणतो, ह्या भैरवीमुळे सगळा गोंधळ झाला, तू कसा देणार? ती म्हणते, जगन्नाथ मला माहिती आहे तुम्ही नक्कीच काहीतरी डोकं चालवणार. जगन्नाथ मोठ्याने हसतो. ती म्हणते, अरे वा, एवढं खळखळून हसताना तुम्हाला खूप दिवसातून बघते. जगन्नाथ म्हणतो, माझ्या लेकीमुळे. ती आहेच अशी एखाद्या नितळ झऱ्यासारखी नितळ मनाची आणि तिच्यासाठी मी वाटेल ते करणार.
सारंग ऑफिसवरून येतो आणि म्हणतो, अरे यार, सावलीला सॉरी म्हणायचं कसं म्हणू? तेवढ्यात दारामध्ये अमृता उभी असते. तो पटकन जाऊन म्हणतो, वहिनी बरं झाली आली, इकडे इकडे इथे बस. ऐक ना, मला तुझ्या आवडत्या व्यक्तीला सॉरी म्हणायचं. अमृता हसून म्हणते, सावलीला? सारंग म्हणतो, बघितलं कसं ओळखलं? अमृता हात करून म्हणते, हा सोम आणि बबलू. तो मागे बघतो तर ते डोकून बघत असतात. सारंग म्हणतो, या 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 आतमध्ये या. अमृता म्हणते, सारंग तू फक्त सॉरी म्हणणार आहे, तिच्यासाठी काहीच नाही करणार? अरे फक्त सॉरीने होईल का सगळं? सारंग म्हणतो, वहिनी मला फक्त सॉरी म्हणायचं. ती म्हणते, सारंग आतापर्यंत जे घडलं, तिला माणूस म्हणून जी वागणूक मिळायला पाहिजे होती ती नाही मिळाली. मग आता तिला हवं असं काहीतरी करायला हवं ना? बबलू म्हणतो, सोपं आहे वहिनी, किती भारी सुचलं. तू रात्री भिजत घातलेले बदाम खातेस का? सारंग म्हणतो, मेंदू लागतो त्यासाठी मेंदू, फक्त बदाम खाऊन नाही चालत. अमृता म्हणते, मी तिचा त्रास, तिचं दुःख इतक्या दिवस खूप जवळून बघितलंय. मी ती या घरात आल्यापासून बघते. सारंग, तिचं जगणं ना खूप वेगळं आहे रे, खूप वेगळी मुलगी आहे ती, इतर मुलींसारखी नाही. असं समज ती खूप स्पेशल आहे, त्याच्यामुळे तिच्यासाठी तिच्या कलाने विचार करायला हवा. सारंग म्हणतो, स्पेशल मग काय करू? ती तू वेळ काढ आणि तिला बाहेर फिरायला घेऊन जा. सारंग म्हणतो, ठीक आहे, मी स्पेशल तिला फिरायला पण घेऊन जातो आणि सॉरी पण म्हणतो. आता सोम आणि बबलू डान्स करायला लागतात. सारंग म्हणतो, खूप झालं आता तुमचं, चला चला. आणि म्हणतो, वहिनी thank you. अमृताच्या डोळ्यात पाणी येतं. ती त्याच्यावर तोंडावरून हात फिरवत म्हणते, मला हाच सारंग बघायचा होता आणि मला तुझं सॉरी नको आहे, तू कायम असाच आनंदात राहा. ती निघून जाते. सारंगच्या डोळ्यात पाणी येतं. त्याला आठवतं सावलीने त्याला पकडून आलेला आणि नंतर समजवलेलं, तुम्ही एक मुलगा म्हणून ह्या घराची, तुमची आईची जबाबदारी तुमच्यावर आहे. मला मान्य आहे तुमचं अस्मीवर प्रेम आहे, पण तुम्ही स्वतःची हालत अशी नका करून घेऊ. हे तुम्ही माझा स्वीकार करावा म्हणून मी सांगत नाही आहे. आता सारंगला अजूनच सावलीच्या चांगुलपणाची जाणीव होते. असेच नवीन अपडेट जाण्यासाठी लाईक आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.